नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे चिमणी पाखरं या मराठी चित्रपटाचे बजेट आणि या चित्रपटाने केलेली टोटल कमाई आणि सोबतच तुम्हाला सांगणार आहे चिमणी पाखरं हा मराठी चित्रपट इंडियन बॉक्स ऑफिसवरती हिट झाला होता की झाला होता सुपर फ्लॉप. तर मित्रांनो, चिमणी पाखरं हा चित्रपट रिलीज झाला होता 2 जून 2003ला. या चित्रपटाचे डायरेक्टर आहेत महेश कोठारे आणि या चित्रपटामध्ये सचिन खेडेकर आणि पद्मिनी कोल्हापुरे यांनी मुख्य भूमिका साकारली होती. आणखी खूप सारे कलाकार होते या चित्रपटामध्ये सपोर्टिंग रोलमध्ये. मित्रांनो, बोलायचं झालं या चित्रपटाच्या कमाईबद्दल तर या चित्रपटाने लाईफ टाईम कमाई केली होती 2 कोटी 75 लाख रुपये. बजेटबद्दल बोलायचं झालं तर या चित्रपटाचे टोटल बजेट होते 80 लाख रुपये. मित्रांनो, बोलायचं झालं या चित्रपटाच्या वर्डिक्ट म्हणजेच हिट किंवा फ्लॉपबद्दल तर चिमणी पाखरं हा मराठी चित्रपट इंडियन बॉक्स ऑफिसवरती ऑल टाईम ब्लॉकबस्टर झाला होता. चित्रपटाची जी ऑफिशियल वर्डिक्ट आहे ती आहे ऑल टाईम ब्लॉकबस्टरची. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये फक्त एवढेच. मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर असेच अजूनही व्हिडिओज पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.